जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा माहूर या ठिकाणी पुस्तकी शिक्षणाबरोबर तर या ठिकाणी पुस्तकी शिक्षणाबरोबरच व्यावसायिक शिक्षण किंवा निसर्गाच्या सानिध्यात असणाऱ्या ज्या काही आपल्या पानं फुलं आहेत त्याच्यापासून आपण कलाकृती कशी तयार करू शकतो, त्या ठिकाणी ही काय एक तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे इथे सगळ्या विद्यार्थ्यांचा.
स्टार्ट.
पळसाच्या पानाचे हे पत्राळी तयार करत आहे विद्यार्थी या ठिकाणी आणि सोबतच त्याला लिंबाच्या जे ह्या वाळलेल्या काड्या असतात याला जोडून कशा पद्धतीनं तयार करायचं. आणि एक असं म्हणतात old is gold, तर थोडा याच्या 2 शतकाच्या आधी, 2 दशकाच्या आधी जर बघितलं आपण एक 20-25 वर्षाच्या आधी, तर त्यावेळेस बफे सिस्टीम वगैरे खूप कमी होती. तर आपण कुठेही जर जेवायला गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारच्या पत्रावळीवर जेवण करायला मिळायचं है ना. आता तुम्ही ते जेवले की माहीत नाही, पण मी बऱ्याचदा जेवलेली आहे अशा पत्रावळीवर है ना. किंवा मग ज्या भागामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये केळीचं उत्पादन घेतल्या जातात तर त्या केळीचे पानं ते सुद्धा कापून आणून त्या ठिकाणी त्या केळीच्या पानावर आजही केरळ या राज्यामध्ये किंवा त्या तिकडे कोकण भागामध्ये केळीच्या पानावर सुद्धा जेवायला वाढल्या जाते आणि रोज ते आपल्या आहारामध्ये जेवण त्याच्यावरच करतात. तर या ठिकाणी बघा, हे अशा प्रकारे या ठिकाणी पानांची रचना करून विद्यार्थ्यांच्या मदतीने या ठिकाणी सगळे विद्यार्थी मग्न झालेले आहे. हां, हे घे कर ग यशस मोहिनी कर पुन्हा. बघा, या छोट्या मोठ्या काड्या या ठिकाणी आपण अगरबत्तीच्या काड्यासुद्धा या ठिकाणी वापरू शकतो. आणि ह्या काड्या ज्या आहे ना, ह्या वरून न घेता आपण याला मागच्या साईडनं सुद्धा घेऊ शकतो, जेणेकरून हे जेवण करताना जेवणामध्ये जाणार नाही, घासामध्ये येणार नाही. कधी कधी भात खाताना घासामध्ये येऊ शकते ना काड्या वगैरे, त्या पाठीमागूनच लावायच्या असतात त्याला. बघा कशा पद्धतीनं. कसं वाटलं तुम्हाला बनवताना, मजा आली का नाही? हां, आली का? तर अशा पद्धतीनं आपण काहीतरी नाविन्यपूर्ण शिकत असतो आणि हे सगळं असं कुठं होऊ शकते नाविन्यपूर्ण शिक्षण? जिल्हा परिषद शाळेमध्येच होऊ शकते. हां, व्हेरी गुड.
बस का?
हा, स्किप करणार.
ओके, चालू केला.
बघा, बनल्यानंतर तुम्हाला बनवण्याचा आनंद किती छान तुमच्या चेहऱ्यावर दिसतो ना, दिसतो की नाही?
चालू.
आता हे असं बनवायचं आहे, कारण आता आपण काय केलंय या ठिकाणी, हे बाहेरच्या साईडनं बरोबर गोल घेऊन हा पानाचा आकार, पत्रावळीचा आकार गोल आला, बरोबर आहे. मग आता मध्ये काय करायचं, मग मध्ये एखादी पान आपण या ठिकाणी घेऊन मध्ये याला जोडू शकतो. मग इथे काय करायचं, या तीन पाना मिळून एक काडी इथे लावायची, बरोबर आहे. हे बघा, बघा जमलं, बघा दिसत आहे, आहे की नाही? हो. आता इथं हे तीन पानं जोडायचे. बघा मुलांना तुम्हाला नाही शिकायचं आहे का? या ना इकडे बघायला. आता बघा, आता काय राहिलं, हा एक इथे जोडू शकतो आपण, है ना. मग इथे जोडण्यासाठी आपण इथे लावू शकतो. थोडंसं काळ्या मजबूत पाहिजे. हां, आपण याला अगरबत्तीच्या काड्यासुद्धा वापरू शकतो बरं. आपली जी अगरबत्ती जळ आल्यानंतर जी काडी राहते की नाही शिल्लक, त्या काडीचा सुद्धा आपण त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. टाकाऊपासून टिकाऊ. आणि आपण स्वतः बनवल्यानंतर याच्यावर जेवण्याचा आनंद एक काही वेगळाच असतो. ते तुम्ही त्या सोन्याच्या ताटात जरी खाल्लं त्याच्यापेक्षा जास्त आनंद हा असतो.
मजा आ गया.
बघा, आता सुरू. बघा किती सुंदर अशी पत्रावळी तयार झाली. अजून कोणाकोणाच्या झालेल्या अशा तयार? हां, पूर्वीने पण केलेली आहे, छान प्रयत्न केला. अरे वा. हां, आता हे पानं थोडीशी जवळजवळ झाले बेटा. आता हे आणखी थोडंसं बाहेर काढता आले असते आपल्याला. हां, हिची पण छान जमलेली आहे.
बेस्ट.
हे व्हिडिओ घेणं, व्हिडिओ.
अरे चालूच आहे ना व्हिडिओ मगांपासून.
हां, तर खूप छान अशा बनवलेल्या आहेत. हां हां, वाव, हिने पण छान बनवली, राजलक्ष्मीने पण छान बनवली.
ओके.
पण आता तुझ्या ह्या ज्या काड्या आहे ह्या काड्या वरून आल्या, ह्या वरून न येता हा काड्या ह्या खालून आल्या पाहिजे. हां, नाही तर मग काय होते की ह्या खाण्यात जाऊ शकतं आपल्या घासामध्ये, आहे की नाही. आता इकडे मुलांच्या बघू. हां, हरीशनं पण छान बनवली. तर हे हा एक पान इथे आणि हा थोडा इकडे जर वळवला तू, हे काढ इथे, हे काडी काढ. हां, हा पान इकडे आणि हा पान इकडे. बघ आता गोल आकार आता जमली जमली. आता इथे एक अटॅच कर आणि इथे एक अटॅच कर. कर एक काडी इथे लाव आणि एक काडी इथे लाव. आतून आतून उलटी लावायची ना, मागच्या साईडनं लावायची.
हे बघा, आता हे इथून लावले. झालं. आता एक इकडे लावायचे तुला. आता हे अशी इथूनच लावायचे. जमली? बघा, हे आपण स्वतःच्या हाताने तयार केल्यानंतर याच्यावर जेवणाचा आनंद. मग हे असंच जेवायचं का? नाही, तर याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून काढायचे किंवा एक बनवायच्या आधीच ते पानं छान स्वच्छ धुवून काढायचे आणि नंतर त्याच्यावर जेवण करायसाठी खूप मजा येते. हां.